पाटील, पंच मनोज भगत.
उपांत्य फेरीची लढत ओमसाई कोळवे वर्सेस jay hanuman dherand. जय बजरंग रोहा या संघानं अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. उदंड प्रतिसाद कबड्डी रसिकांचा या स्पर्धेला प्राप्त होतोय. अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेली ही कबड्डी स्पर्धा आणि यशस्वी नीटनेटकं आयोजन आहे ते गणेश क्रीडा मंडळ दिवलांग त्याच्या सर्व सदस्यांचा आभार मानावं, कौतुक करावं तितकं थोडंसं. सुंदर अशी पकड या ठिकाणी ओमसाई कोळवे या संघाकडून. आता मात्र कौशल्य पणाला लावा लागेल dherand संघाच्या या चढाईपटूला.
चालूच आहे, चालूच आहे.
डबल थायवल यशस्वी पकड.
इथे कोळवे संघाच्या मागे लाईटचा बॉक्स आहे बॅनरच्या खाली, जर तुम्ही त्याच्यावर उभं राहिले असाल तर विनंती आहे तुम्ही बाजूला व्हायचे.
डुआर डायरेक्ट कोळवे संघाकडून सात नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू. सहाचा डिफेन्स dherand संघाचा आणि अलगद एक गुण प्राप्त केलाय. यशस्वी चढाई dherand संघाकडून. हो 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 what a timing. Bonus गुण कोळवे संघाकडे आणि टॅकलचा एक गुण dherand संघाकडे. Do or die raid, चारचा defence, dherand संघाची चढाई. फ्रंट ब्लॉक केला, यशस्वी पकड कोळवे संघाकडून. आणि सामना मध्यंतरासाठी थांबतोय. हो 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 what a timing. सुंदर असा बोनस गुण, यशस्वी चढाई.
यशस्वी चढाई dherand संघाकडून. याला म्हणतात स्किल, याला म्हणतात कौशल्य. What a timing. हो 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 हो, याला म्हणतात हात, याला म्हणतात कबड्डी. सुंदर लाजवाब पकड, सोलो टॅकल याचा नमुना या ठिकाणी पाहायला मिळाला. तीनचा डिफेन्स, तीनास एक अशी लढत. dherand संघाची चढाई, अंतिम टप्प्यापर्यंतची चढाई, यशस्वी चढाई, वन प्लस टू, दोन गोल. कमबॅक केलाय तो jay hanuman dherand संघानं आणि ओम साई कोळवे संघाची चढाई, बोनस गुण गिफ्ट केलाय. शेवटचा चढाईपटू पाहूया. ऑलआउटची नामी संधी आहे dherand संघाकडे. ओम साई कोळवे संघाला ऑलआउट करण्याची नामी संधी. ओहो हो, तीन गुण dherand संघाकडे, एक गुण ओम साई कोळवे. अतिशय अटीतटीची लढत, यशस्वी चढाई, बोनस गुणाची कमाई ओम साई कोळवे संघाकडे. हो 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 हो, what a timing. सहाचा डिफेन्स. क्षणाक्षणाला क्रीडारसिकांची उत्कंठा शिगेला पोचवणारा हा उपांत्य फेरीचा अर्थात सेमीफायनलचा सामना. यातून विजयी होणारा संघ जय बजरंग रोहा या संघासोबत अंतिम फेरीत लढत देणार आहे.
तू कुठं आहे? तिथं सा तिथं साठ बासष्ट आलीस तर साठ बासष्ट समोर गाडी आहे एक्सप्रेस साठ बासष्ट साठ बासष्ट साठ बासष्ट नाही नाही ते एक्सप्रेस आहे साठ बासष्ट. त्याच्या समोर तिकीट समोर तिकीट काय भेटली काय? समोर त्या ब्लॅक कलरची आहे, ब्लॅक कलरची एक्सप्रेस साठ बासष्ट. आणि आपली गे गेटच्या आत आहे.
हो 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 हो,
सात वाजता इथं सर्व दिसते बघ, ब्लू कलरचे आहे बघ, आपले तो कुल्फीवाला आहे बघ, जनतावाला, जनतावाला कुल्फीवाला आहे बघ,
सुंदर. सामना संपायला
सात वाजता इथं आहे बघ.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असल्याचा सामनाधिकाऱ्यांचा इशारा. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं कुमारगट अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचा हा अंतिम क्षण. बॅकहोल्डचा प्रयत्न, यशस्वी चढाई. ओम साई कोळवे संघाकडून एक गुणाची कमाई. Do or die raid dherand संघाची चढाई. सातचा डिफेन्स, बोनस ऑन असेल. जय बजरंग रोहा जय्यत तयार राहायचं आपण. आपल्याला दुसरा पुकार दिलेला आहे. ओ हो हो, what a timing, याला म्हणतात सोलो टॅकल. निर्णायक चढाई, do or die raid, पाचचा defence, dherand संघाचा कोळवे संघाची चढाई आणि या सामन्याचा चित्र बदलवणारी ही चढाई असणार आहे. पाहूया पाचचा डिफेन्स आणि टॅकल करण्याचा प्रयत्न, तितकाच यशस्वी यशस्वी पकड जय हनुमान dherand संघाकडून. संघाची चढाई, do or die raid, सहाचा डिफेन्स, निर्णायक क्षण या स्पर्धेतला. Last two minute to go. सामनाधिकाऱ्यांचा इशारा, शेवटची दोन मिनिटं. बोनसचा प्रयत्न, अंतिम रेषेपर्यंतची चढाई. पाहूया बोनस गुण, यशस्वी चढाई dherand संघा परतला प्रत्युत्तर ओम साई कोळवे संघाचं. हो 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 हो, याला म्हणतात कबड्डी, याला म्हणतात निर्णायक क्षण. सुंदर असा अँकल होल्ड, एक गुणाची कमाई या चढाईवरती खेळलेल्या आणि चढाई ओम साई कोळवे संघाची. Do or die raid, पाचचा defence, jay hanuman dherand संघाची चढाई, पाचचा डिफेन्स. पाहूया do or die raid, काही घडू शकतं, जिंकू किंवा मरू अशी चढाई. ओ हो हो, यशस्वी पकड. आणि मला वाटतं आता सामना दोन्ही संघ समान गुणावरती, पाच पाच चढाईचा खेळ कबड्डी.